स्वतःला मागे ठेवून दुसऱ्यांसाठी नेहमीच चांगले करीत राहणे हे तत्त्व नेहमीच आपल्या उराशी बाळगून आंबेडकरी चळवळीत अख्खे आयुष्य वेचलेले, कुठल्याही मानापमानाची पर्वा न करता केवळ आणि केवळ आंबेडकरी चळवळ व आपला मित्रपरिवार जपणारे स्पष्टवादी परखड व्यक्तिमत्व, प्रसंगी टोकाची भूमिका घेऊन आपला विचार सिद्धीस नेणारे आमचे मित्र आदरणीय सुरेश भाऊ कुराडे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त हा छोटेखानी शब्दप्रपंच. मित्रांनो, आज सुरेश भाऊ कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना मला काही गोष्टींचा उलगडा करावासा वाटला. दोन जुलै सन एकोणीसशे सत्त्याण्णवचा तो प्रसंग आठवला. म्हणूनच सुरेश भाऊ कुराडे यांनी एक जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला आमचा मित्रपरिवार गोळा करून अर्थात तत्कालीन आंबेडकरी चळवळीकरिता आपलं सर्वस्व झोकून देणारे शुद्धोधन भाऊ आठवले, सुनील भाऊ वाकपांजर, भारत भाऊ आठवले आणि सुरेश भाऊ कुराडे यांच्या परिवारातील सर्व सदस्य मिळून दर्यापूर येथील पंचायत समिती क्वार्टरवर कुठलाही वाजागाजा न करता तत्कालीन रिपाईचे दर्यापूर तालुका अध्यक्ष तथा अमरावती जिल्ह्याचे काँग्रेसचे विद्यमान खासदार बळवंतभाऊ वानखडे यांना कुठलीही पूर्वसूचना न देता दिनांक दोन जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला बळवंत भाऊ यांना पंचायत समितीच्या छोट्याशा क्वार्टरवर बोलावून त्यांचा वाढदिवस साजरा करून एका नव्या पर्वाची मुहूर्तमेढ रोवणारे सुरेश भाऊ कुराडे यांचा आज वाढदिवस. पुढे पुढे काळ बदलत गेला, मित्रपरिवारांच्या कुसा बदलत गेल्या. विद्यमान खासदार बळवंत भाऊ वानखडे यांचा सामाजिक आणि राजकीय व्याप वाढतच गेला. कुठे पुस्तक तुला, कुठे लाडू तुला, तर कुठे भव्य रक्तदान शिबिर, तर भविष्यात नाणे तुला सुद्धा होणार यात शंका जरी नसली तरी स्वतः प्रसिद्धी माध्यमापासून दूर राहून आपला एक मित्र नेता व्हावा, सामाजिक जीवनात झळकावा म्हणून स्वतःचा कुठेही वाजागाजा न करता विद्यमान खासदाराचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा सुरू करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतील सच्चा कार्यकर्ता, ज्यांनी आपला आपल्या पोटा पाण्याची सोय केली त्या दिवंगत देझा वाकपांजर साहेबांना आपला अन्नदाता संबोधून विद्यमान खासदारांसोबत त्यांनी केलेल्या सहकार्याची जाणीव ठेवत नेहमीच कृतज्ञता व्यक्त करणारे सुरेशभाऊ कुराडे यांच्या कार्याची दखल घेत Vidarbh Raj तीन पाच आठ परिवारातर्फे अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा खल्लारचे शाखा व्यवस्थापक सुरेशभाऊ कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे, जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहूनच कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पाहता वळून मागे शुभेच्छा आमुची स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, आयुष्यात तुमच्या सर्व काही मनासारखे घडू दे, इतकीच आमची मनीषा. भाऊ, वाढदिवसानिमित्त आपणास भरभरून मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मी अर्थात मुख्य संपादक Vidarbh Raj तीन पाच आठ न्यूज प्रभुदास इंगळे, दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर, दर्यापूर तालुका प्रतिनिधी ग्रामीण अनिल तायडे, अंजनगाव तालुका प्रतिनिधी सतीश हेरोळे, अंजनगाव तालुका प्रतिनिधी ग्रामीण सुनील पाखरे व Vidarbh Raj तीन पाच आठ मित्रपरिवार.